गजानन महाराज हे महाराष्ट्रातील एक अत्यंत पूजनीय आणि अद्भुत संत होते. त्यांचे जन्मस्थळ आणि जन्मतारीख अज्ञात आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन अधिक गूढ आणि भक्तिपूर्ण वाटते. ते प्रथम 23 फेब्रुवारी 1878 रोजी विदर्भातील शेगाव या गावात दिसले. त्यावेळी ते समाधी स्थितीत असताना काही भक्तांनी त्यांना पाहिले आणि ओळखले की हा कोणी सामान्य व्यक्ती नाही. त्याच क्षणापासून त्यांना गजानन महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. गजानन महाराजांचा जीवनमार्ग अत्यंत साधा पण विलक्षण आध्यात्मिक होता. ते नेहमी भगवंताच्या नामस्मरणात मग्न असायचे. त्यांच्या कायम एक तेजस्वी दिव्य तेज असायचे. ते अगदी अन्नवस्त्र यांपासून विरक्त होते, पण जनकल्याणाच्या कार्यात नेहमी सक्रिय असत. त्यांचे अनेक भक्त हे सांगतात की महाराज अतिशय अलौकिक शक्तीचे धनी होते. त्यांनी अनेक भक्तांच्या अडचणी, आजार, संकटे दूर केली आणि त्यांना भक्तिमार्गाची दिशा दिली. महाराजांनी कुठल्याही धार्मिक परंपरांना बंधन न मानता सर्वसामान्य माणसाला साधेपणाने अध्यात्म शिकवले. ते म्हणत, अनासक्त राहा, सत्कर्म करा आणि भगवंताचे नाम घ्या. त्यांनी कधी स्वतःला संत, गुरु किंवा देव असे घोषित केले नाही, पण लोकांनी त्यांच्या कृतीतून आणि अनुभूतीतून त्यांच्यात ईश्वर पाहिला. त्यांच्या आजूबाजूला राहणारे लोक त्यांच्याशी सहज संवाद साधू शकत, जे त्यांच्या नम्रतेचे आणि लोभस स्वभावाचे दर्शन घडवतं. गजानन महाराजांच्या बाबतीत अनेक चमत्कार प्रसिद्ध आहेत. काही भक्त सांगतात की महाराजांनी कोरड्या विहिरीतून पाणी आणले, अंधांना दृष्टी दिली आणि असाध्य रोग बरे केले. त्यांच्या चमत्कारांची नोंद त्यांच्या चरित्र ग्रंथात गजानन विजय ग्रंथमध्ये मिळते. हा ग्रंथ संत श्री दासगणू महाराज यांनी लिहिला असून तो गजानन महाराजांचे जीवन, चमत्कार आणि भक्तिपंथाचे महत्त्व सांगतो. 185 दिवसांच्या अखंड साधनेनंतर गजानन महाराजांनी 8 सप्टेंबर 1910 रोजी शेगावमध्ये समाधी घेतली. त्यांची समाधी आजही लाखो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. शेगाव येथील गजानन महाराज संस्थान हे एक पवित्र तीर्थक्षेत्र बनले आहे, जिथे रोज हजारो भक्त दर्शनासाठी येतात. संस्थान विविध धार्मिक, सामाजिक व शैक्षणिक कार्यातही सक्रिय आहे.